जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं छायाचित्रकार सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते पत्रकारितेतील छायाचित्रकारांचा सन्मान करण्यात आला. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते छायाचित्रकार गणेश हरमलकर, सतीश हरमलकर, जतीन भिसे, अजित दळवी, रोहित कशाळीकर, व्हिडिओग्राफर साहिल दहिबावकर, कौस्तुभ मुंडिये, साबाजी परब, अनुजा कुडतरकर, भुवन नाईक यांना भेटवस्तू आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी छायाचित्रकारांना शुभेच्छा दिल्या.
तहसीलदार पाटील साहेब आणि सगळे पत्रकार माझे मित्र आणि छायाचित्रकार, सावंतवाडी पत्रकार संघाचा मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी या इथे येऊन मला जो सन्मान दिला त्या सगळ्या छायाचित्रकारांमार्फत.
नमस्कार सर. जय बाय जय हरी. आज आजचा दिवस आमचा म्हणजे फोटोग्राफी जागतिक छायाचित्रकार दिन, थोडक्यात छायाचित्र दिन. सर्वांना मी माझ्या सहकारी मित्र व पत छा पत्रकार मित्र यांना मी धन्यवाद देतो की तालुका पत्रा पत्रकार संघ यांच्या आयोजित हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्हाला पण एकदम आश्चर्य वाटलं की की शु शुभेच्छा देताना खूपच मन भरून आलं, की खूप आनंद वाटला की तुमचं आमच्यावर म्हणजे फोटोग्राफरवर प्रेम खूप आहे पत्रकारांचं. कारण त्यांना मा पत्रकारांना माहीत आहे की फोटोग्राफ फोटोग्राफ फोटोग्राफर जेव्हा एक काढला जातो तेव्हा जिवंत करण्याची ताकद या पत्रकाराच्या मध्ये असते. एखादा फोटो आला तर ते बघूनच कॅप्शन लिहितात आणि तो फोटो जिवंत करण्याचं माध्यम म्हणजे एक पत्रकार. मला तुम्हाला खरंच शुभेच्छा द्याव्या वाटतात, म्हणजे आभारी आहे मी तुमचं सर्व सर्व सावंतवाडी पत्रकार संघाचं की आमचं खूप कौतुक केलं. आमच्याकडून जास्तीत जास्त सहकार्य होण्याचं किंवा सहकार्य तुम्हाला असणार आहे.
खरं तर छायाचित्र वृत्तपत्रामध्ये जे छायाचित्र येतं, हे वृत्तपत्रातलं छायाचित्र म्हणजे एक अग्रलेख असतो. एखादं छायाचित्र हा अग्रलेख असतो. कसा, तर त्या छायाचित्रामध्ये सगळं काही स्पष्ट केलेलं असतं, काय छायाचित्र आहे, कशा पद्धतीचं आहे. अग्रलेखामध्ये ते लिहिले जातं आणि इथे छायाचित्र आपल्याला दिसतं. छायाचित्र बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हे छायाचित्र असं आहे, मग याची बॅकग्राऊंड असं आहे, तसं आहे, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये कळतं. आणि चांगला उपक्रम सचिन खेडकर अध्यक्ष यांनी घेतला की छायाचित्रकारांचं आठवण या निमित्ताने केली. मी सर्व छायाचित्रकारांना शुभेच्छा.
छायाचित्राला बोलकं करण्याचं काम छायाचित्रकार करतो, हे चांगलं आहे. पण आता ए आय आहे किंवा ॲडव्हान्स मोबाईल आले, त्यामुळे या छायाचित्रकारांवर काही प्रमाणात म्हणजे थोडंफार मर्यादा आहे.
मर्यादा
पण त्याच्या पलीकडे जाऊन एखादा फोटो हा लाख दोन लाख रुपयापर्यंत सुद्धा विकला जाऊ शकतो किंवा त्याचा पंचवीस लाखापर्यंत विकला जाऊ शकतो, असं सुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी न फसता आपला प्रामाणिकपणे काम करावं. आणि विशेष म्हणजे काय माहिती सर, पूर्वी काय व्हायचं मोबाईल यायच्या अगोदर की छायाचित्रकार नसले की अडून राहायचे, म्हणजे एखादा कार्यक्रम असला की तो व्हायचा नाही, म्हणजे त्यावेळी. पण आता ती परिस्थिती बदलली, मोबाईलमुळे परिस्थिती बदलली, त्यामुळे यांनीसुद्धा ॲडव्हान्स तुम्ही व्हायला पाहिजे अशा मी शुभेच्छा देतो.
मोबाईलमुळे.
आणि भगिनी, आज जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा. आम्ही मी ज्यावेळी ही हरिश्चंद्र पवार यांच्याकडून मी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाची धुरा ज्यावेळी साम स्वीकारली, त्यानंतर आम्ही वर्षभराचा एक प्लान तयार केला, माझे सहकारी विनायक गावस आणि सर्वच सहकाऱ्यांनी मिळून, की कोणकोणते कार्यक्रम <clears throat> आपल्याला करायचे आहेत. आणि त्यात महत्त्वाचे जे कार्यक्रम आहेत त्यामध्ये जसा पत्रकार दिन आहे तसाच छायाचित्रकार दिन हा सुद्धा महत्त्वाचा. आज एकोणीस ऑगस्ट आणि हा जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा असा आमचा मानस होता आणि तो प्रत्यक्षात उतरवता आला. थोडीशी घाईगडबड झाली, कारण सलग कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे काही जण उपस्थितसुद्धा राहू शकले नाहीत, मी ते समजू शकतो. छायाचित्रकार काय आहे हे मी अनिल भिसेंकडून अगदी जवळून बघितलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. एकदा नरेंद्र उद्यानात आपले हे आहेत, झाडं आहेत, त्या झाडावर काही घरं घरं बांधली होती, ज्याला आपण काय म्हणतो, Tree house, tree houses.
पक्षाची गर्दी. असतं.
आणि त्याची बातमी करायची होती. त्यावेळी नंदू पेडणेकर होते आमच्याकडे, आमचे तालुका इन्चार्ज होते, आणि मी त्यावेळी सावंतवाडी वार्ताहर म्हणून काम करायचो. नंदू म्हणाला अनिलला घे आणि तिकडे वर जा आणि तो ट्री हाऊसचा फोटो घे घेऊन ये आणि त्यावर आपल्याला बातमी करायची आहे. मी अनिल त्यावेळी अनिलांकडे अनिल भिसेंकडे एक स्कूटर होती, मी त्यांच्यासोबत बसलो आणि आम्ही नरेंद्र उद्यानात जात होतो. <clears throat> वर जात असताना अचानक अनिल भिसेंनी मला खाली उतर, खाली उतर, पटकन खाली उतर म्हणाले. मला काय लक्षात आलं नाही काय झालं, म्हटलं गाडीचा काय प्रॉब्लेम झाला असेल. त्याने अक्षरशः गाडी स्टँडला पण लावली नाही, गाडी तशीच टाकली आडवी, कॅमेरा काढला आणि एक फोटो घेतला. तो फोटो होता आपला शेकरू, जे शेकरू आहे ते असं वर जात होतं आणि त्यांना तो फोटो घ्यायचा होता.
हां.
म्हणजे त्यांची नजर. आज जरी आपण म्हटलं की मोबाईल, भारी भारीतले मोबाईल आलेत, खूप महागडे कॅमेरे आलेत, पण त्यापेक्षा महत्त्वाची असते ती छायाचित्रकाराची नजर. हा, त्याची जी दृष्टी आहे त्या मागची, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी तो हेरला, मला मी बघितला पण नव्हतं, आणि त्याने तो फोटो घेतला आणि तो फोटो असा आला की या झाडावरून त्या झाडावर उडी मारताना असा मध्ये तरंगता असा चारी पाय त्याचे, आणि तो आणि तो फोटो मला वाटतं वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये सुद्धा तो नंबर वन फोटो झाला होता. म्हणजे छायाचित्रण काय असतं हे या सर्व कॅमेरामन जे आहेत, छायाचित्रकार आहेत, म्हणजे त्यांची जी दृष्टी आहे ती सगळ्यात महत्त्वाची असते. आणि बातमी, आम्ही आता पत्रकार आहोत, पत्रकाराच्या बातमीला जे खरं वजन प्राप्त होतं, जी खरी परिपक्वता त्याला जी प्राप्त होती त्या एका फोटोमुळे होते. आम्ही नुसती जर प्लेन बातमी लावली तर ती कोण वाचणारही नाही, पण त्याच्यावर जर एखादा फोटो असेल तर तो फोटो ती बातमी, ते मगाशी म्हणाले की फोटो पत्रकार जिवंत करतात, पण मी तर म्हणतो की पत्रकार त्याची आजची जी बातमी आहे ती तो फोटो जिवंत करत असतो, कारण ते दोन्ही एकमेकांची त्याच्यात सांगड आहे आणि ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
कॅप कॅप्शन हा कॅप्शन महत्वाचं आहे.
त्यामुळे पत्रकार जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढे छायाचित्रकार सुद्धा महत्त्वाचे आहेत. आज तुमच्यासारखे अनेक छायाचित्रकार फोटो आपलं बातमीदारी पण करत आहेत, या क्षेत्रात पण उतरलेले आहेत. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा छायाचित्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेत नाही कारण बराच उशीर पण झालेला आहे, आपल्याला आता बातम्यांचा <laughs> ओघ खूप आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
बातम्यांचा पडवळ.
माझ्या एका छोट्याशा निमंत्रणावर आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा आपल्या शु आपल्याला आभार मानतो आपल्या.
तहसीलदार श्रीधर पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं.
छायाचित्राचं महत्त्व मगाशीच सांगितलं की छायाचित्रकारांचं चित्र बोलकं असतं आणि त्या प- त्या चित्रावर लिहिणारे पत्रकार म्हणजे तुमचं अ, ते श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखं नातं आहे. म्हणजे श्रीकृष्ण ते सांगणार आणि अर्जुन बाण मारणार, तसं तुमचं ते त्यांनी फोटो काढणार आणि तुम्ही बरोबर ते वाक्यरचना करणार त्याच्यावर.
बातमी
त्यामुळे ते तुमचं चांगलं आहे आणि खूप छान वाटलं की तुमचं अ, पत्रकार संघाचं अ, आणि एक सगळ्यांचं चांगलं नातं आहे आणि ते एकमेकावर प्रेम आहे.
केला नाही केला
अ, अतिशय दोन गोष्टी सांगितल्या की ए आय आले, पण ए आयच्या जमिना जमान्यामध्ये फोटो कॉपी किंवा डुप्लिकेशनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे आपण म्हणतो पायरसी पायरसी.
हम्म.
तर अ, माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, छायाचित्रकार बांधवांना, की ते आपण वॉटरमार्कचा त्याच्यामध्ये जरूर वापर करावा आणि त्याच्याबाबत थोडंसं आपण अ, मी आपल्यालाच विनंती करतो की आपण एक अ, कसं ते वर्कशॉप किंवा हे आयोजित करावे जेणेकरून ते फोटो पायरसी होऊ नयेत म्हणून आपण हे करावं.
शिबिर, वर्कशॉप वर्कशॉप
तसं ते म्हणजे ते गरजेचं आहे. नाहीतर एवढं आपण तुम्ही मेहनत घेऊन फोटो काढलेला असतो आणि तो कोणतरी इंटरनेटच्या जमान्यामध्ये तो कॉपी करून पायरसी करून होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये वॉटरमार्क किंवा आणखी काही जे काही टेक्निक्स आहेत तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि छायाचित्रकारांचं म्हणजे म्हणजे मला कुठलाही पेपर असला की पहिल्यांदा मी शेवटचं पान उघडतो, शेवटचं पान उघडतो आणि पहिला पहिला ते क्रीडाच्या बातम्या वाचायच्या. म्हणजे ते तरुण भारत असू दे, पुढारी असू दे किंवा आताचे इकडे सकाळ असू दे किंवा प्रहार असू दे, पर प्रत्येक पानाच्या शेवटच्या पानावर प्र-, तरुण भारतला तर नेहमी अर्धा पेज त्यांची हे असायचे नेहमी. आता पण येते, सचिन तेंडुलकरनं शतक केलं तर ते हेल्मेट सहित फोटो किंवा हे जे बातमी म्हणजे पूर्ण वाचल्यानंतर किंवा मग त्याच्यामध्ये त्या अनुषंगानं संजगिरी साहेबांचं सदर असेल ते, तर ते जिवंत वाटायचं, वाचायला मजा यायची. म्हणजे ते छायाचित्रकाराची ताकदच असते की ते फोटो बघितल्यानंतर. जसं आता यांनी शेकरूचं सांगितलं, आम्ही आता ते मोबाईलवर फोटो काढतो पण ते तसं आहे, तो मोबाईलमध्येच पाहायला चांगला वाटतो. म्हणजे तो प्रिंट काढून त्या, त्याच्यामध्ये ते रिझोल्युशनचा फरक येतो. आता हाय डेफिनेशन आले, साबाजींच्याकडे आयफोन आहे किंवा हे आहे, तर ते आयफोनमध्ये जरा चांगले क्वालिटीचे फोटो येतात, परंतु ते कॅमेऱ्याला रिप्लेस नाही करू शकत, कारण कॅमेऱ्याचा जो फोटो आहे तो कॅमेऱ्याचाच फोटो आहे. त्यामुळे अतिशय सूक्ष्म निरीक्षण सुद्धा कॅमेऱ्याद्वारे टिपलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बारकावे टिपतात. त्यामुळे छायाचित्रकारांना जे काय आव्हान आहेत, आपण मी तेच आवाहन करेन की आपण, अ, त्यांच्यासाठी एक वर्कशॉप आयोजित करावं आणि जे नवीन तरुण पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या बांधवांनी त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून त्यांना पत्रकारितेतले बारकावे शिकायला मिळतील. छायाचित्रकारांचा, ज्येष्ठ आणि अनुभवी छायाचित्रकारांचा त्यांना नवीन प-, जे छायाचित्रकार आहेत त्यांना निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण जर्नलिझमचा कोर्स आपल्या इकडं तालुक्यामध्ये वडीला, अ, आहे, त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त लोक नवीन पत्रकार हे आहेत की ते एक वेगळं, अ, करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, की एक वेगळी करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे.
आहे आहे वाडीत आहे.
आणि इथूनच आपल्या राष्ट्रीय स्तरावर, राज्य राष्ट्रीय स्तरावर पत्रकार इथून, अ, जायला पाहिजेत, कारण की आपल्याकडे चांगला बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपल्या जिल्ह्याला लाभलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि यांना शुभेच्छा, छायाचित्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो की महसूल विभागामध्ये कोणत्याही, अ, तुमचा कोणताही अर्जंट दाखला असेल, काय असेल, कधी मीटिंगमध्ये असो, कधी तुम्ही एक सिंपल मेसेज ड्रॉप करा आमच्यासाठी की साहेब हा आम्हाला अर्जंट पाहिजे आहे आणि तुम्हाला वैद्यकीय असू दे किंवा आणखी कुठलाही, आम्ही नक-, निश्चितपणे तो देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महसूल म्हणजे आता गतिमान झालेलंच आहे. आम्ही घरी बसल्या पण दाखल्याचं, अ, ऑनलाईन दाखला आम्ही अप्रूव्ह करू शकतो. रात्री बाराला म्हटलं तरी रात्री बाराला जरी तुम्ही फोन केला आणि सांगितलं साहेब मला आत्ता दाखला पाहिजे, तर आम्ही देऊ शकतो, कारण की ते तेवढे ॲडव्हान्स आहे आणि ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळं आपल्याला घरी बसल्या सुद्धा काम करता येतं. त्यामुळं, अ, सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच आपण, अ, पत-, सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघ नेहमी काम चांगलं करत असतं, तर त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि कधीही तुमची अडचण आली तर आम्हाला नक्की सांगा, आमच्या महसूल विभागाकडून आम्हाला पूर्ण तुम्हाला सहकार्य, अ, आहे. आणि आपल्या माध्यमातूनच आता आवाहन करतो की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता ई पीक पाहणी आणि आपलं ॲग्रीस्टॅक योजना आहे की ज्याच्यामध्ये, अ, शेतकऱ्यांनी आपलं, अ, पीक विमा नोंदणीसाठी आपल्या शेतामध्ये जे काय आहे पीक आहे त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ॲग्रीस्टॅक म्हणजे जे जसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे, आपलं आधार कार्ड आहे, तसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड म्हणजे ते फार्मर रजिस्ट्रेशन आहे ॲग्रीस्टॅकचं. तसं ते लोकांच्या आपल्यामार्फत ते लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता आम्ही आम्ही गणपतीच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आम्ही कॅम्प घेण्याचं नियोजन आहे की प्रत्येक मंडळामध्ये ते कॅम्प घेऊन लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं आमचं नियोजन आहे. मी ग्रुपवर आपल्याला अपडेट करेन की कसं नियोजन आहे ते, आणि आपल्या माध्यमातून पण द्यावं. आपण पण भाताचे फोटो काढून शेतकऱ्यांना जरा प्रोत्साहित करा तिथं बांदा आणि मडोरा परिसरातले, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोक ते पीक पाहणी करतील. आणि ते शेतकऱ्यांना आता कसं आहे, पावसाची अनिश्चित आहे, त्यामुळे नुकसान भरपाई मिळायला वगैरे ते पीक पाहणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार संघाचे मी आभार मानतो की त्यांनी इथं मला बोलवलं आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा मला म्हणजे अनुभव आला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. इथंच थांबतो.
मान्यवरांचं स्वागत पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सहसचिव विनायक गावस, तर आभार ज्येष्ठ पत्रकार राजेश नाईक यांनी मानले. यावेळी पत्रकार रुपेश हिराप, नरेंद्र देशपांडे, प्राध्यापक रुपेश पाटील, नागेश पाटील, निखिल माळकर, साबाजी परब, जतीन भिसे, अजित दळवी, कौस्तुभ मुंडिये, अनुजा कुडतरकर, सतीश हरमलकर, रोहित कशाळीकर, भुवन नाईक, संतोष परब यांच्यासह अन्य पत्रकार बांधव उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.